बारामती लो, के लोग दे इस दफा मुझे अच्छे फोटो से जीत के रहा है दोनों बाजू से ऐसे हो रहे हैं। मैंने क्या सिंपति गेम किया दोनों बाजू में एक लो बाजू मेरी है तो मैंने कहा कि मैं मेरा लास्ट का स्पीच आपने देखा होगा जिसको हम समारोह की सभा बोलते हैं लास्ट सभा जो हमारी यहाँ होती है मैंने जो पाँच साल में काम किया है आगे जो मैं बारामती के लिए करना चाहता हूँ आगे जो महाराष्ट्र के लिए मैं करना चाहता हूँ क्या हमारे विजन है क्या हमारा मैनिफेस्टो है वो सब बताने की कोशिश पूरे महाराष्ट्र में भी मैंने की है जहाँ जहाँ हमारे कैंडिडेट महायुक्त थे वहाँ जाके और मेरे बारहवती में भी हुई पिछली बार आपको सबसे ज्यादा लीड मिला था क्या इस बार भी वो कायम रहेगा का आपको लग रहा है अभी वो उस, उसके उसके बारे में ये जो है वो बारामती वालों का अधिकार है बारामती के मुंह उसके बारे में सोचेंगे लेकिन मुझे विश्वा, विश्वास है लोग बहुत अच्छे अच्छे अवगड़ ज्यादा अपने परिवारातील एखादी व्यक्ती उभी राहते त्यावेळेस आपण कुठल्याही परिस्थिती म्हणजेच आम्ही नेहमीच कुठली निवडणूक असेल तर ती निवडणूक आम्ही गांभीर्याने घेत असतो आणि लोकांच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो मला ही निवडणूक विकासावर न्यायची होती मला ही निवडणूक सकारात्मकदृष्ट्या कुणावरही टीका टिप्पणी न करता लढायची होती त्याच्यामुळं मी आणि आमचे जे काही समर्थक होते माझे प्रचार करणारे सहकार्य होते त्यांनी पण हीच भूमिका घेतली तुम्ही बघितलं असेल आमच्या बहिणींनी दिलेली बाईट किंवा माझ्या मुलांनी दिलेली बाईट किंवा इतर माझ्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी दिलेली बाईट महायुतीच्या माझ्या सहकार्यानी दिलेल्या बाईट कुठल्याही बाईटमध्ये असं काहीतरी वेगळा एक नवीन इश्यू निर्माण होईल अशा प्रकारची कुठलीही गोष्ट आम्ही होऊन द्यायची नाही असं ठरवलं होतं अजून आता आज संध्याकाळी सहा पर्यंत वोटिंग आहे ती खबरदारी घेऊन निवडणुकाचारसंहितेचं तंतोतंत पालन कसं आम्हाला लोकांच्याकडनं होईल याबद्दलची पण काळजी आम्ही घेणार कुणाच्या बद्दल मला मगाशी काही माझ्या पत्रकार मित्रांनी हा प्रश्न विचारला त्या संदर्भामध्ये चौकशी करणे आणि चौकशी करून काय सत्य आहे ते पडताळून पाहिलं गेलं पाहिजे पण मी आता येताना टी व्ही बघत होता त्याच्यामध्ये जे नोंद नवा ना आवाज आहे मी आपल्याला सांगतो की मी नाना नवल्यांना ना पण अनेक नाना पटोल्यांना पण अनेक वर्ष ओळखतो माझ्यावर ते पूर्वी आमदार पण होते नंतर, खासदार नंतर ते खासदार झाले नंतर पुन्हा ते आमदार झाले सभा आमचे स्पीकर होते काही असं त्या सगळ्या पदार्वर त्याच्यामुळं त्यांचा आवाज मला चा चांगला माहिती आहे अर्थात मी आवाजाच्या बद्दलचा अगदी ज करेक्ट सांगणार अशातला भाग नाही बऱ्याचदा हुबेहूब आवाज काढणारे लोक देखील समाजामध्ये आहे पण त्या दोघांच्या बद्दल जे काही ऐकायला मिळतं त्यांनी जे मांडलेलं आहे तर दोन्ही व्यक्ती त्याच आहेत

एक तो मेरी परिवार की मेरी बहन है और दूसरे हमने जिनके साथ बहुत साल काम किया है एक दूसरे के विरोध में भी किया है एक दूसरे के साथ भी किया है महाविकास आगाड़ी में भी किया है वो बीच में बीजेपी के भी मेंबर ऑफ पार्लियामेंट थे ऐसे सभी जगह उन्होंने काम किया है। तो वो भी आवाज़ उनका ही उनका बोलने का टोन उनका आवाज़ दोनों का वही है अभी इसके बारे में इंक्वायरी हो जाएगी इंक्वायरी होने के बाद पता चलेगा कौन है क्या है इसके पीछे सच, राज क्या है, वो पता चलेगा तो नहीं, को सपोर्ट ये देखो किसके खिलाफ कल मेरे भी खिलाफ किसी ने कुछ ऐसा निकाला कि जो जो बोलना गलत है या कानून के हिसाब से या ऑफ के हिसाब से बराबर नहीं है ऐसी बातें किसी ने भी करनी नहीं चाहिए उसके बारे में मुझे पता चला है मैंने सुना है इलेक्शन कमीशन ने वो जो भी कंप्लेन है उसके बारे में उन्होंने उसकी नोन ली है और वो इंक्वायरी कर रहे हैं कि सच क्या है इससे इससे कोई कोई नुकसान नुकसान हो हो सकता है। नहीं हो है। नहीं, हो सकता है है जब जब तक तक क्या सच है वे ये लोगों के सामने नहीं आता तो नुकसान होने का सवाल कहाँ आता है आरोप लगाया जाता अरे ये सब के बारे में इंक्वायरी होनी चाहिए इंक्वायरी का अधिकार जिस ऑफिसर को है वो ऑफिसर ठीक तरह से जानकारी जानकारी लेगा और फिर उसके बाद पता चलेगा उसको उसके लिए कुछ टाइम देना पड़ेगा शरद पवार ने जिस तरीके से कहा कि आने वाले समय में योगेंद्र पवार उत्तराधिकारी के तौर पर उन्होंने प्रोजेक्ट किया हुआ है उसके बारे में क्या कहेंगे अभी उसके बारे में बारामती के हमारे वोटर फाइनल करेंगे कि उनका बारामती का उत्तर उत्तराधिकारी काय मी तुम्हाला सांगितलं ना बाबा की त्या संदर्भामध्ये कंप्लेंट केली गेलेली आहे निवडणूक आयोगाने ते कंप्लेंटची नोंद घेतलेली आहे त्यांनी त्याच्याबद्दलची इन्क्वायरी करायला सांगितलेली आहे इन्क्वायरी सगळ्याच ज्या ज्या काही क्लिप आलेल्या आहेत ज्या ज्या काही कंप्लेंट्स आलेल्या आहेत त्या सगळ्याच्या संदर्भामध्ये चौकशी केल्यानंतर काय मास्टरमाइंड मास्टर माइंड काय सच आहे काय झूट आहे हे लोकांच्या समोर सर्च ऑपरेशन काय काय आरोप केले सर्च ऑपरेशन कुठे अ तुम्ही एक करता माझ्या म्हणजे जे ऑफिस ते नटराजमध्ये आमच्या इथले कार्यकर्ते बसायचे त्याचंही सर्च ऑपरेशन झालं ते आदल्या दिवशी झालं मीडियानी त्याबद्दल की चूक केलं नाही सर्च ऑपर आम्ही पण तुम्हाला कंप्लेंट करत बसलो नाही कारण तो त्यांचा अधिकार आहे माझ्या पण चॉपरनी फिरत असताना जवळपास पाच वेळेला माझ्या हे केलंय चौकशी म्हणजे बॅग तपासल्या आम्ही कुठं कंप्लेंट केली तो त्यांचा अधिकार आहे आम्ही त्यांना दाखवलं आमच्याकडे खायला चकली लाडू होते ते आणि इतर जे कागदपत्र ते म्हणून मी त्यांना सांगायचो मला चेक करा मला तुम्ही चेक करा आणि बाकीच जे चॉपर आहे नंतर त्या बॅगा उघडत ते सगळे चेक करा आम्ही पायलटला सांगायचो तर त्यांना द्या कारण आम्हालाही आमची कामं असायची पण माझी भवनी नगरला दोनदा चेक केलं सॉरी नाशिक मध्ये चेक केलं अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फिरत असताना ते चेक केलं त्यांचा तो अधिकार आहे पण आम्ही त्याचा बाऊ केला नाही आम्ही त्याच्यामध्ये आकांड तांडव केला नाही आम्ही अगदी आम, काहीतरी आमच्यावर वेडंवाकडं काहीतरी घडलंय असं कधी दाखवण्याचा प्रयत्न केला नाही आम्ही पब्लिक फिगर आहे त्यांचं काम आहे चेक करणं आम्ही चेक करून देतो गोपाळ

सागे बारामती के लोग इस दफा मुझे अच्छे फोटो से जीत के दे देंगे। बारामती इस बार गेम हो रहा है दोनों बाजू से एलिगेशन हो रहे हैं। मैंने क्या सिम्पति गेम किया दोनों बाजू में एक लो बाजू मेरी है तो मैंने कहा कि मैं मेरा लास्ट का स्पीच आपने देखा होगा जिसको हम समारोह की सभा बोलते हैं लास्ट सभा जो हमारी यहाँ होती है मैंने जो पाँच साल में काम किया है आगे जो मैं बारामती के लिए करना चाहता हूँ आगे जो महाराष्ट्र के लिए मैं करना चाहता हूँ क्या हमारे विजन है क्या हमारा मैनिफेस्टो है वो सब बताने की कोशिश पूरे महाराष्ट्र में भी मैंने की है जहाँ जहाँ हमारे कैंडिडेट महायुक्त थे वहाँ जाके और मेरे बारहवती में भी पिछली बार आपको सबसे ज्यादा लीड मिला था क्या इस बार भी वो कायम रहेगा का आपको लग रहा है अभी वो उस, उसके उसके बारे में ये जो है वो बारामती वालों का अधिकार है बारामती के मुंह उसके बारे में सोचेंगे लेकिन मुझे विश्वा, विश्वास है बारावती के लोग अवगढ़ होती ज्यादा अपने परिवारातील एखादी व्यक्ती उभी राहते त्यावेळेस आपण कुठल्याही परिस्थिती म्हणजेच आम्ही नेहमीच कुठली निवडणूक असेल तर ती निवडणूक आम्ही गांभीर्याने घेत असतो आणि लोकांच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो मला ही निवडणूक विकासावर न्यायची होती मला ही निवडणूक सकारात्मकदृष्ट्या कुणावरही टीका टिप्पणी न करता लढायची होती त्याच्यामुळं मी आणि आमचे जे काही समर्थक होते माझे प्रचार करणारे सहकार्य होते त्यांनी पण हीच भूमिका घेतली तुम्ही बघितलं असेल आमच्या बहिणींनी दिलेली बाईट किंवा माझ्या मुलांनी दिलेली बाईट किंवा इतर माझ्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी दिलेली बाईट महायुतीच्या माझ्या सहकार्यानी दिलेल्या बाईट कुठल्याही बाईटमध्ये असं काहीतरी वेगळा एक नवीन इश्यू निर्माण होईल अशा प्रकारची कुठलीही गोष्ट आम्ही होऊन द्यायची नाही असं ठरवलं होतं अजून आता आज संध्याकाळी सहापर्यंत वोटिंग आहे ती खबरदारी घेऊन निवडणुकाचारसंहितेचं तंतोतंत पालन कसं आम्हाला लोकांच्याकडनं होईल याबद्दलची पण काळजी आम्ही घेणार कुणाच्या बद्दल मला मगाशी काही माझ्या पत्रकार मित्रांनी हा प्रश्न विचारला त्या संदर्भामध्ये चौकशी करणे आणि चौकशी करून काय सत्य आहे ते पडताळून पाहिलं गेलं पाहिजे पण मी आता येताना टी व्ही बघत होता त्याच्यामध्ये जे नोंद नवा ना आवाज आहे मी आपल्याला सांगतो की मी नाना नवल्यांना ना पण अनेक नाना पटोल्यांना पण अनेक वर्ष ओळखतो माझ्यावर ते पूर्वी आमदार पण होते नंतर, खासदार नंतर ते खासदार झाले नंतर पुन्हा ते आमदार झाले सभा आमचे स्पीकर होते काही असं त्या सगळ्या पदार्थ त्याच्यामुळं त्यांचा आवाज मला चांगला माहिती आहे अर्थात मी आवाजाच्या बद्दलचा अगदी ज करेक्ट सांगणार अशातला भाग नाही बऱ्याचदा हुबेहूब आवाज काढणारे लोक देखील समाजामध्ये आहे पण त्या दोघांच्या बद्दल जे काही ऐकायला मिळतं त्यांनी जे मांडलेलं आहे तर दोन्ही व्यक्ती त्याच आहेत

एक तो मेरी परिवार की मेरी बहन है और दूसरे हमने जिनके साथ बहुत आ, साल काम किया है एक दूसरे के विरोध में भी किया है एक दूसरे के साथ भी किया है महाविकास आगाड़ी में भी किया है वो बीच में बीजेपी के भी मेंबर ने ऑफ पार्लियामेंट थे ऐसे सभी जगह उन्होंने काम किया तो वो भी आवाज़ उनका ही उनका बोलने का टोन उनका आवाज़ दोनों का वही है अभी इसके बारे में इंक्वायरी हो जाएगी इंक्वायरी होने के बाद पता चलेगा कौन है क्या है इसके पीछे सच, राज क्या है, वो पता चलेगा। तो को ये देखो किसके खिलाफ कल मेरे खिलाफ किसी ने कुछ ऐसा निकाला कि जो जो बोलना गलत है या कानून के हिसाब से या ऑफ के हिसाब से बराबर नहीं है ऐसी बातें किसी ने भी करनी नहीं चाहिए उसके बारे में मुझे पता चला है मैंने सुना है इलेक्शन कमीशन ने वो जो भी कंप्लेन है उसके बारे में उन्होंने उसकी नोन ली है और वो इंक्वायरी कर रहे हैं कि सच क्या है इससे इससे कोई कोई नुकसान नुकसान हो हो सकता है हो हो है। सकता है है मा, जब जब तक ना तक क्या सच है वे ये लोगों के सामने नहीं आता तो नुकसान होने का सवाल कहाँ आता है आरोप लगाया जाता अरे ये सब के बारे में इंक्वायरी होनी चाहिए इंक्वायरी का अधिकार जिस ऑफिसर को है वो ऑफिसर ठीक तरह से जानकारी जानकारी लेगा और फिर उसके बाद पता चलेगा उसको उसके लिए कुछ टाइम देना पड़ेगा शरद पवार ने जिस तरीके से कहा कि आने वाले समय में योगेंद्र पवार उत्तराधिकारी के तौर पर उन्होंने प्रोजेक्ट किया हुआ है उसके बारे में क्या कहेंगे अभी उसके बारे में बारामती के हमारे वोटर फाइनल करेंगे कि उनका बारामती का उत्तर उत्तराधिकारी काय मी तुम्हाला सांगितलं ना बाबा कि त्या संदर्भामध्ये कंप्लेंट केली गेलेली आहे निवडणूक आयोगाने ते कंप्लेंटची नोंद घेतलेली आहे त्यांनी त्याच्याबद्दलची इन्क्वायरी करायला सांगितलेली आहे इन्क्वायरी सगळ्याच ज्या ज्या काही क्लिप आलेल्या आहेत ज्या ज्या काही कंप्लेंट्स आलेल्या आहेत त्या सगळ्याच्या संदर्भामध्ये चौकशी केल्यानंतर काय ह्याचं मास्टर माइंड कोण आहे काय सच आहे काय झूट आहे हे लोकांच्या समोर सर्च ऑपरेशन काय काय आरोप केले सर्च ऑपरेशन कुठे अ तुम्ही एक करता माझ्या म्हणजे जे ऑफिस ते नटराजमध्ये आमच्या इथले कार्यकर्ते बसायचे त्याचंही सर्च ऑपरेशन झालं ते आदल्या दिवशी झालं मीडियानी त्याबद्दल की चूक केलं नाही सर्च ऑपर आम्ही पण तुम्हाला कंप्लेंट करत बसलो नाही कारण तो त्यांचा अधिकार आहे माझ्या पण चॉपरनी फिरत असताना जवळपास पाच वेळेला माझ्या हे केलंय चौकशी म्हणजे बॅग तपासल्या आम्ही कुठं कंप्लेंट केली तो त्यांचा अधिकार आहे आम्ही त्यांना दाखवलं आमच्याकडे खायला चकली लाडू होते ते आणि इतर जे कागदपत्र ते म्हणून मी त्यांना सांगायचो मला चेक करा मला तुम्ही चेक करा आणि बाकीच जे चॉपर आहे नंतर त्या बॅगा उघडत ते सगळे चेक करा आम्ही पायलटला सांगायचो सा तर त्यांना द्या कारण आम्हालाही आमची कामं असायची पण माझी भवनी नगरला दोनदा चेक केलं सॉरी नाशिक मध्ये चेक केलं अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फिरत असताना ते चेक केलं त्यांचा तो अधिकार आहे पण आम्ही त्याचा बाऊ केला नाही आम्ही त्याच्यामध्ये आकांड तांडव केला नाही आम्ही अगदी काहीतरी आमच्यावर वेळ काहीतरी घडलंय असं कधी दाखवण्याचा प्रयत्न केला नाही आम्ही पब्लिक फिगर आहे त्यांचं काम आहे चेक करणं

अब देखते नहीं ऐसा में सागर सागर बूम खाली किया सागर बारामती के लोग इस दफा मुझे अच्छे ऑटो से जीत के दे देंगे बारामती में इस बार सिंपति गेम हो रहा है दोनों बाजू से ऐसे एलिगेशन हो रहे हैं मैंने क्या सिंपति गेम किया दोनों बाजू में एक लो बाजू मेरी है तो मैंने कहा कि मेरा लास्ट का स्पीच आपने देखा होगा जिसको हम समारोह की सभा बोलते हैं लास्ट सभा जो हमारी यहाँ होती है वो तो मैंने जो पाँच साल में काम किया है आगे जो मैं बारामती के लिए करना चाहता हूँ आगे जो महाराष्ट्र के लिए मैं करना चाहता हूँ क्या, क्या हमारा विजन है क्या हमारा मैनिफेस्टो है वो सब बताने की कोशिश पूरे महाराष्ट्र में भी महीने की है जहाँ जहाँ हमारे कैंडिडेट महायुक्त देखे थे वहाँ जाके और मेरे बारावती में भी मैंने पिछली बार आपको सबसे ज्यादा लीड मिला था क्या इस बार भी वो कायम रहेगा का आपको लग रहा है अभी वो उस, उसके, उसके बारे में ये जो है वो बारामती वालों का अधिकार है बारामती के मुंह उसके बारे में सोचेंगे

परिवारातील एखादी व्यक्ती उभी राहते त्यावेळेस आपण कुठल्याही परिस्थिती म्हणजेच आम्ही नेहमीच कुठली निवडणूक असेल तर ती निवडणूक आम्ही गांभीर्याने घेत असतो आणि लोकांच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो मला ही निवडणूक विकासावर न्यायची होती मला ही निवडणूक सकारात्मकदृष्ट्या कुणावरही टीका टिप्पणी न करता लढायची होती त्याच्यामुळं मी आणि आमचे जे काही समर्थक होते माझे प्रचार करणारे सहकार्य होते त्यांनी पण हीच भूमिका घेतली तुम्ही बघितलं असेल आमच्या बहिणींनी दिलेली बाईट किंवा माझ्या मुलांनी दिलेली बाईट किंवा इतर माझ्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी दिलेली बाईट महायुतीच्या माझ्या सहकार्यानी दिलेल्या बाईट कुठल्याही बाईटमध्ये असं काहीतरी वेगळा एक नवीन इश्यू निर्माण होईल अशा प्रकारची कुठलीही गोष्ट आम्ही होऊन द्यायची नाही असं ठरवलं होतं अजून आता आज संध्याकाळी सहापर्यंत वोटिंग आहे ती खबरदारी घेऊन तंतोतंत पालन कसं आम्हाला लोकांच्याकडनं होईल याबद्दलची पण काळजी आम्ही घेणार कुणाच्या बद्दल मला मगाशी काही माझ्या पत्रकार मित्रांनी हा प्रश्न विचारला त्या संदर्भामध्ये चौकशी करणे आणि चौकशी करून काय सत्य आहे ते पडताळून पाहिलं गेलं पाहिजे पण मी आता येताना टी व्ही बघत होता त्याच्यामध्ये जे नोंद नवा आवाज ना आहे मी आपल्याला सांगतो की मी नाना नवल्यांना पण अनेक नाना पटोल्यांना पण अनेक वर्ष ओळखतो माझ्यावर ते पूर्वी आमदार पण होते नंतर ते खासदार झाले नंतर पुन्हा ते आमदार झाले सभा आमचे स्पीकर होते काही असं त्या सगळ्या पदार्वर त्याच्यामुळं त्यांचा आवाज मला चांगला माहिती आहे अर्थात मी आवाजाच्या बद्दलचा अगदी ज करेक्ट सांगणार अशातला भाग नाही बऱ्याचदा हुबेहूब आवाज काढणारे लोक देखील समाजामध्ये आहे पण त्या दोघांच्या जे काही ऐकायला मिळतं त्यांनी जे मांडलेलं आहे तर दोन्ही व्यक्ती त्याच आहेत

एक तो मेरी परिवार की मेरी बहन है और दूसरे हमने जिनके साथ बहुत आ, साल काम किया है एक दूसरे के विरोध में भी किया है एक दूसरे के साथ भी किया है महाविकास आगाड़ी में भी किया है वो बीच में बीजेपी के भी मेंबर ऑफ पार्लियामेंट थे ऐसे सभी जगह उन्होंने काम किया है, तो वो भी आवाज़ उनका ही उनका बोलने का टोन उनका आवाज़ दोनों का वही है अभी इसके बारे में इंक्वायरी हो जाएगी इंक्वायरी होने के बाद पता चलेगा कौन है क्या है इसके पीछे सच राज क्या है वो पता चलेगा तो को सपोर्ट ये देखो किसके खिलाफ कल मेरे ही खिलाफ किसी ने कुछ ऐसा निकाला कि जो जो बोलना गलत है या कानून के हिसाब से या कोड ऑफ कंटक्ट के हिसाब से बराबर नहीं है ऐसी बातें किसी ने भी करनी नहीं चाहिए उसके बारे में मुझे पता चला है मैंने सुना है इलेक्शन कमीशन ने वो जो भी कम्प्लेन है उसके बारे में उन्होंने उसकी नोंद ली है और वो इंक्वायरी कर रहे हैं कि सच क्या है है इससे इससे कोई कोई नुकसान नुकसान हो हो सकता सकता है जब तक जब तक क्या सच है वे ये लोगों के सामने नहीं आता तो नुकसान होने का सवाल कहाँ आता है आरोप जाते हैं। अरे ये सब के बारे में इंक्वायरी होनी चाहिए इंक्वायरी का अधिकार जिस ऑफिसर को है वो ऑफिसर ठीक तरह से जानकारी कर जानकारी लेगा और फिर उसके बाद पता चलेगा उसको उसके लिए कुछ टाइम देना पड़ेगा जरा शरद पवार ने जिस तरीके से कहा कि आने वाले समय में योगेंद्र पवार उत्तराधिकारी के तौर पर उन्होंने प्रोजेक्ट किया हुआ है उसके बारे में क्या कहेंगे अभी उसके बारे में बारामती के हमारे वोटर फाइनल करेंगे कि उनका बारामती का उत्तर उत्तराधिकारी काय मी तुम्हाला सांगितलं ना बाबा कि त्या संदर्भामध्ये कंप्लेंट केली गेलेली आहे निवडणूक आयोगाने ते कंप्लेंटची नोंद घेतलेली आहे त्यांनी त्याच्याबद्दलची इन्क्वायरी करायला सांगितलेली आहे इन्क्वायरी सगळ्याच ज्या ज्या काही क्लिप आलेल्या आहेत ज्या ज्या काही कंप्लेंट्स आलेल्या आहेत त्या सगळ्याच्या संदर्भामध्ये चौकशी केल्यानंतर काय ह्याचं मास्टर माइंड कोण आहे काय सच आहे काय झूट आहे हे लोकांच्या समोर सर्च ऑपरेशन काय काय आरोप केले सर्च ऑपरेशन लावले कुठे अ तुम्ही एक करता माझ्या म्हणजे जे ऑफिस ते नटराजमध्ये आमच्या इथले कार्यकर्ते बसायचे त्याचंही सर्च ऑपरेशन झालं ते आदल्या दिवशी झालं मीडियानी त्याबद्दल की चूक केलं नाही सर्च ऑपर आम्ही पण तुम्हाला कंप्लेंट करत बसलो नाही कारण तो त्यांचा अधिकार आहे माझ्या पण चॉपरनी फिरत असताना जवळपास पाच वेळेला माझ्या हे केलंय चौकशी म्हणजे बॅग तपासल्या आम्ही कुठं कंप्लेंट केली तो त्यांचा अधिकार आहे आम्ही त्यांना दाखवलं आमच्याकडे खायला चकली लाडू होते ते आणि इतर जे कागदपत्र मी त्यांना सांगायचो मला चेक करा मला तुम्ही चेक करा आणि बाकीच जे चॉपर आहे नंतर त्या बॅगा उघडत ते सगळे चेक करा आम्ही पायलटला सांगायचो होतं त्यांना द्या कारण आम्हालाही आमची कामं असायची पण माझी भवनी नगरला दोनदा चेक केलं सॉरी नाशिक मध्ये चेक केलं अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फिरत असताना ते <ुणदाध> चेक केलं त्यांचा तो अधिकार आहे पण आम्ही त्याचा बाऊ केला नाही आम्ही त्याच्यामध्ये आकांड तांडव केला नाही आम्ही अगदी काहीतरी आमच्यावर वेडंवाकडं काहीतरी घडलंय असं कधी दाखवण्याचा प्रयत्न केला नाही आम्ही पब्लिक फिगर आहे त्यांचं काम आहे चेक करणं

अब देखते नहीं, नहीं। सामे सागर सागर बूढ़ खाली